इंद्रधनुष्य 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 इंद्रधनुष्य.
श्रोतेहो नमस्कार. संगीत हे असं क्षेत्र आहे की आपल्या सर्वांच्या आयुष्यामध्ये रोज दिवसभर कुठेतरी ते कानामध्ये सुरू असतं आणि आपल्याला खूप उत्सुकताही असते की मग ज्यांना अशा वेगवेगळ्या चाली सुचतात त्यांना त्या चाली कशा सुचत असतील, त्यांची निर्मिती कशी होत असेल. आकाशवाणीचे निवृत्त कलाकार श्रीयुत अवधूत बाम यांच्याशी आज आपण बोलणार आहोत आणि या बोलण्याला एक विशेष अर्थ असा आहे की आकाशवाणीने त्यांना ज्याला म्युझिक कंपोजर असं आपण म्हणतो, संगीत देणं, तर त्याच्यामध्ये टॉप ग्रेड दिलेली आहे. तर अशा टॉप ग्रेडनी ते विभूषित आहेत आणि आकाशवाणी परिवारातले आहेत, त्यामुळे तो एक दुहेरी आनंद आहे त्यांना इथे बोलवण्यामागे. बाम, तुम्ही रत्नागिरीचे आहात आणि रत्नागिरीच्या परिसरात तुमचं बालपण गेलं, तर साधारण केव्हा तुम्हाला जाणवायला लागलं की आपल्याला संगीतात एक काही विशिष्ट कौशल्य आहे?
होय. हो. वयाच्या साधारण बाराव्या वर्षापासून मला संगीतविषयीची आवड होती. तेव्हा मला तबलावादक होण्याची इच्छा होती. त्यामुळे बाहेरचे सगळे प्रोग्राम, स्नेहल भाटकर अमुक तमुक रत्नागिरीत मोठा कुठला कार्यक्रम असला की मी तबला साथ करायची आणि त्याच्यातून मला ती गाण्याची, तबल्याची सगळी आवड निर्माण झाली.
तर ही बालपणाची जी आवड होती, तर तुम्हाला सिरियसली असं केव्हा वाटायला लागलं की नाही, हे माझं क्षेत्र आहे?
बाहेर गाण्याचे प्रोग्राम बिग्राम व्हायचे, पण ते तात्पुरता तो आनंद आहे. आपल्याला प्रपंच करायचा, नोकरी करायची, म्हणजे सगळ्या गोष्टी गव्हर्मेंट सर्व म्हणून आपण या आयुष्यामध्ये शिरावं म्हणून मी त्याचा अभ्यास केला. आकाशवाणीला काय लागतं, क्वालिफिकेशन काय लागतं किंवा ग्रॅज्युएशन काय लागतं, असा अभ्यास करून मी त्या परीक्षा दिल्या आणि प ईश्वरी कृपेने, परमेश्वरी कृपेने मला एकोणीसशे पंच्याण्णव साली तानपुरा या वादक या पदावर माझी नेमणूक झाली.
तर म्युझिक कंपोजर, जसं मी मुलाखतीच्या सुरुवातीलाच सांगितलं, तर संगीतकाराला चाल कशी सुचते, कुठनं येते ही चाल?
चाल कशी सुचते याचं उत्तर असं आहे, सर्दी माणसाला कशी होते हे सांगता येत नाही.
अच्छा, हो,
तर चाल क सुचण्यासाठी तुम्हाला त्या एखादा अभंगवाणी असेल, भावगीत असेल, तर त्याचा अर्थ समजून घ्यावा लागतो की अभंग असेल तर की हा संत तुकारामाचा अभंग असेल, कोणा कुठल्याही संतांचा असेल, तर त्याचा अर्थ काय, किंवा ह्या अभंगातून संतांना काय सांगायचं आहे, हा अभंग भक्तिपर आहे, कारुण्यपर आहे का समाजप्रबोधनाचा अभंग आहे.
अच्छा.
त्याच्याशिवाय विचार केल्याशिवाय रागाची निवड करता येत नाही. मग त्याच्या रागाचा अभ्यास पाहिजे, तालाचा अभ्यास पाहिजे, विविध प्रांतातली गाणी तुम्हाला ऐकता आली पाहिजे. भाषा जरी कळली नाही, समजा कलकत्त्यात एखादं हिंदी गाणं असेल त्या भाषेतलं, पण ट्यून आपल्याला कळते की नाही, असं सर्व पाहून अभ्यास करावा लागतो.
भजनांकडे तुमचा विशेष कल आहे आणि आवड पण आहे तुम्हाला. भक्तीचा हा जो सगळा मार्ग आहे, प्रपंच आहे, तर त्याच्यामधले अर्थ खुणावतात तुम्हाला?
मनुष्य वास्तव आणि वास्तव जगत असताना काही गोष्टीचा आपल्याला अर्थ कळलाच पाहिजे. म्हणजे स्वामी समर्थांनी सांगितलं आहे की भिवू नको, मी तुझ्या पाठीशी आहे. याचा अर्थ चांगल्या कामासाठी काळजी करू नको, मी तुझ्या पाठीशी आहे, असा त्याचा अर्थ आहे. त्यामुळे अभंग करताना सुद्धा त्या अर्थ समजून घ्यावा लागतो. भक्तिसंगीताची किंवा अभंगाची आवड म्हणजे लहानपणापासून, म्हणजे स्नेहल भाटकर म्युझिक डायरेक्टर होते, त्यांची मी बरीच गाणी रत्नागिरी आकाशवाणीमध्ये गाणी बाहेर बरेच प्रोग्राम वाजवले. त्यांच्यामुळे त्या अभंगवाणीचा प्रभाव माझ्यावर पडला, म्हणून मी एक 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 ते करीत गेलो.
तुम्हाला दीर्घ सहवास लाभला भाटकरांचा?
हो, गेले पंचवीस तीस प्रोग्राम मी त्यांच्या घरी पण जायचो, त्यांच्याकडून काही गोष्टी शिकल्या. म्हणजे ते पण माझ्या घरी यायचे, एवढे मोठे डायरेक्टर असून सुद्धा, कारण त्या तबला साथीला मी त्यांच्याकडे होतो आणि तेव्हाच मी आकाशवाणीवरून तबला साथ करत होतो.
काय वैशिष्ट्य वाटलं तुम्हाला भाटकरांचं? कारण खूप आदर आहे तुम्हाला त्यांच्याबद्दल.
ते मूळ रत्नागिरीतलेच होते, भाटेगावचे. त्याच्यानंतर ते मुंबईला गेले आणि ते कुठले दादर भजन मंडळ, तिथे ते धरकरी म्हणून काम करायचे खालीपासून, आणि त्याच्यातून ते बुवा झाले. बुवा झाल्यानंतर नंतर ते his master व्हॉईसमध्ये कंपनीमध्ये हार्मोनियमवादक होते ते आणि सुधीर फडके दोघे. आणि त्याच्यानंतर ते त्यांनी नोकरी सोडून दोघे म्युझिक डायरेक्टर झाले. हे हां हो हो.
तो तर इतिहास आहे सगळा.
मग पिक्चरचं संगीत देणं, अमुक तमुक, बाबूजींनी इकडे गदी माडगुळकरांचं सगळं असं तो सगळा विषय.
पण मग तुम्ही जेव्हा त्यांच्याजवळ बसायचा, भाटकरांजवळ बसायचा, तर त्यांचं ते म्युझिक देणं किंवा म्युझिकविषयी बोलणं विशेषतः, आणि हे सगळे मोठे कलाकार जेव्हा अनौपचारिक बोलतात तेव्हा मला वाटतं औपचारिक बोलण्यापेक्षा सुद्धा जास्त तेव्हा मिळतं. तर तुमचा काय अनुभव होता?
की त्या गाण्याचे ब जेव्हा मी त्यांच्यावर तबला वाजवायचो तेव्हा तबला साथ करताना हा जो अभंग आहे तो कुठल्या रागामध्ये कंपोज केलेला आहे, हां, हे माझं ऑब्झर्वेशन असायचं तबला वाजवता वाजवता. किंवा तुझा माझा देवा कार्य वैराकार दुःखाचे डोंगर दाखविसी, हा अभंग भाटकरबुवांनी राग परमेश्वरीमध्ये केला होता.
अच्छा.
कारण ती संत नामदेवांची रचना आहे. ते संत नामदेव परमेश्वराला विचारतात, तुझा माझा देवा कार्य वैराकार, एवढे आयुष्यात मी सगळं कार्य चांगलं कार्य करून माझ्या नशिबी दुःख का? मग हे कुठल्या रागामध्ये घ्यायचं? ते त्यांनी परमेश्वर रागामध्ये घेतलं होतं.
अच्छा, ओके.
तुम्ही ज्या वेळेला त्यांच्याबरोबर कार्यक्रम करायचा तर एक प्रकारे कशा प्रकारे स्टेजवरनं परफॉर्म करावं याचं एक तुमचं शिक्षणच झालं.
हो हो. म्हणजे तुम्हाला किती कुठल्या म्युझिकमधले डिग्र्या जरी असतील तर तुमचं सादरीकरण कसं आहे त्याच्यावर सगळ्या गोष्टी अवलंबून असतात.
लोकांचा जो रिस्पॉन्स असतो तो किती आपल्याला एका कलाकाराला मदत करत असतो परफॉर्म करायला?
परफॉर्म करायला मदत म्हणजे वादक साथीदार तेवढे हुशार रसिक श्रोते पाहिजेत. भावगीत गा कजा करायचं असेल किंवा प्रेम हे माझे तुझे बोलायचे नाही कधी, भेटलो आता परी भेटायचे नाही कधी, ही गझल कशी कराल? कारण गझलमध्ये सुद्धा दोन प्रकार आहेत. एकाच विषयावर लिहिल्या लिहिणाऱ्या गझलला मुसलसल गझल असे म्हणतात आणि विविध त्याचा विषय असतील तर त्याला गैरमुसलसल गझल असे म्हणतात.
अच्छा अच्छा.
हां, काही लोकांना अभंग आणि भाग भक्तिगीत अजून समजलं नाही आहे. अभंग म्हणजे काय? संतनिर्मित काव्याला अभंग असं म्हणतात. जसे की संत तुकाराम, संत जनाबाई, संत नामदेव. ती फक्त आकाश म्हणून अन अनाऊन्समेंट ऐकायची. आता ऐका एक भक्तिगीत सुरेश भट फेडर दिला की गाणं सुरू. म्हणून भक्तिगीत म्हणजे अभंग म्हणजे काय हे डेफिनेशन आधी कळली पाहिजे.
तुम्ही वेगवेगळ्या कवींनाही त्यांच्याबरोबरही काम केलं, त्यांच्या कवितांना, त्यांच्या रचनांना तुम्ही संगीत दिलं, तर कोणाचं ग कोणाच्या रचना भावल्या तुम्हाला खूप?
अभंगवाणी म्हणाल तर श्रीनिवासजी खळे, स्नेहल भाटकर, जितेंद्र अभिषेकी, हृदयनाथ मंगेशकर, किशोरताई आमोणकर यांचं मी बरंच रेकॉर्डिंग ऐकलं आहे. मी आकाशवाणीतून ऐकलं आहे, बाहेर पण ऐकलं आहे. त्याच्यातून आपण आउटपुट कसा काढायचा हे मी शिकलो. मग त्यासाठी माझे गुरु प्रसाद गुळवणी यांच्याकडून शास्त्रीय संगीताचं मार्गदर्शन घेतलं. म्हणजे शास्त्रीय संगीताचा आरोह आरोह कळला म्हणजे गाण्याची चाल करता येते असा हिशोब नाही. नक्की गाणं उचलायचं कुठून ना, आणि पुन्हा ध्रुवपद अंतरा म्हणून झालं तर पुन्हा ध्रुवपदावर कसं यायचं ते जमलं पाहिजे, ना तर चक्रव्यूहात अडकाल.
अच्छा.
असं ते गाणं.
परत प्रश्नाकडे येतो मी की त्यातले कुठले कवी रचनाकार आवडले तुम्हाला?
मंगेश पाडगावकर, सुरेशजी भट, गझल ऐकायचेच त्यांच्याच बघायचे.
अच्छा
रमण रणदिवे पुण्याचे कवी आहेत. नंतर अरुणा ढेरे. म्हणजे आकाशवाणीसाठी गाणी करायची म्हणजे ते ॲप्रूव्ड कवी लागतात, A R sixty four sixty five असं काही रूल आहेत त्याप्रमाणे. त्यामुळे मला ते ॲथेंटिक कवी ते पाहिजे.
अच्छा.
आता माझ्याकडे अभंगाच्या गाथा पण आहेत ना, त्याचा अर्थ अर्थासहित गाथा आहेत. अर्थ कळल्याशिवाय ते प्रेझेंट करताय कुठल्या रागामध्ये घ्यावं, कुठल्या तालामध्ये घ्यावं याचा हिशोब लागतच नाही. म्हणजे अभ्यासून प्रगटावे त्यातलं खरं आहे.
गाणं जिवंत होत नाही नाहीतर.
हां, गाणं जिवंत होतं
अशा कुठल्या रचना आहेत की ज्या तुम्हाला खूप आवडल्या?
माझ्या स्वतःच्या.
हां सर, तुमच्या स्वतःच्या.
हां, संगीत एक माझा आधार जीवनाचा, माझा सुरेला आहे संसार हा सुरांचा.
अच्छा. ओहो.
हे लहानपणापासून माझं ध्येय होतं.
अच्छा.
नोकरी करायची, कलाकार म्हणून जगायचं, हां, असं माझं ध्येय होतं.
बरीच काव्य मला आवडली. किंवा देखावे बघण्याचे वय निघून गेले, रंगावर भुलण्याचे वय निघून गेले, कळले पाहून मज हे नुसते चेहरेचं, चेहऱ्यात बघण्याचे वय निघून गेले.
अरे वा.
हां, आता ही जर गझल आहे हे कोणाकडून गाऊन घ्यायची ना, तरुण मुलाकडून नाही. तर ते देखावा बघण्याचे दिवस आलेत. याचा काव्याचा अर्थ काय, देखावे बघण्याचे वय निघून गेले, म्हणजे ज्यांनी पूर्ण आयुष्य उपभोगलेलं आहे ना, अशा माणसाचं गळा चांगलं, त्याच्या गळ्यातनं हे गाणं गाऊन घ्यावं. झालं आता परमेश्वराच्या हाका आलं की जायचं आहे हे त्याच्या डोक्यात आहे, त्याला त्याकडून गझल गाऊन घ्यायची.
ज्या वातावरणात तुम्ही लहानाचे मोठे झालात, नंतर तुमचा सांगीतिक प्रवास याच वातावरणात सुरू राहिला, तर मग त्या वातावरणाविषयी पण सांगा जरा.
मला तबलावादक होण्याची इच्छा होती. मग एकदा मी आकाशवाणी पुण्याला ऑडिशन दिली होती. नंतर ते दिलेलं रेकॉर्डिंग पाठवलं आणि मला उत्तर आलं not fit for gradation. हां, मग त्या त्यावेळी मी वयाच्या तीस एक वयाचा होतो. मग मी तो तबला बाजूला केला आणि मी गाण्याकडे वळलो. म्हटलं आपण कंपोजरची ऑडिशन देऊया. ऑडिशन एकोणीसशे पंच्याण्णवला आकाशवाणीत नोकरीला लागल्यानंतर ऑडिशन दिली आणि मी कंपोजर झालो. आणि मग त्या मग ऑफिसने मला अतिशय चांगली स संधी दिली. म्हणजे अकरा एपिसोड किंवा ब सावरकरांचं ते आम्ही तेरा मैल किती एपिसोड केले होते मोकाशी सर असताना, ती अठरा गाणी आम्ही प्रसारित केली राज्यस्तरीय. अठरा प प रामगीता, मुक्तमुख, विठ्ठल गणपती सगळं आम्ही केलं. ही मला आकाशवाणी संधी दिली.
तुम्ही इतके ज्येष्ठ कलाकार आहात, ज्या वेळेला तरुण मुलं येतात, ती परफॉर्म करतात, त्यांच्या डोळ्यात स्वप्न असतात, काहीतरी करायची त्यांची इच्छा असते, तर अशा स्वप्नांना खरं करण्याकरता पण तुम्ही खूप मदत केली आहे.
बऱ्याच विद्यार्थ्यांना आम्ही सुगम संगीत फुकट शिकवलेलं आहे.
अच्छा, अरे वा.
पण एखादी गोष्ट फुकट मिळ मिळाली की त्याची माणसाला किंमत नसते.
किंवा कळतेच असं नाही,
हां, कळते तसं नाही. मग मला फक्त विशारद व्हायचं आहे. मग मला काही लोक विचारतात, बाम तुम्ही संगीत विशारद आहात का? म्हटलं नाही, परमेश्वराने दिलेले आहे ते पुढे चालवतो आहे. मग संगीत विशारद म्हणजे तुमच्या ग गणितात काय हो? संगीत विशारद होणे म्हणजे आता इथून पुढे चांगल्या बुजुर्ग माणसाकडे गाणं शिकायला हरकत नाही, तबला शिकायला हरकत नाही, शिकायला हरकत नाही. ह्याचं लर्निंग लायसन म्हणजे संगीत विशारद आहे.
ते शिकण्याचं लायसन्स आहे.
हां, शिकण्याचं आहे ह्याचं लायसन.
<laughs> पंडित उल्हास कशाळकरजींनी एक खूप छान किस्सा सांगितला होता की एका स्पर्धेमध्ये त्यांना पहिलं बक्षीस मिळालं. तर त्यावेळेला खूपच ज्येष्ठ व्यक्ती होत्या परीक्षक म्हणून, तर त्यांनी पंडितजींना सांगितलं की तुझा आवाज खूप चांगला आहे म्हणे, आता तू गाणं शिकायला हरकत नाही. म्हणजे त्याची कसलीही इतर स्तुती न करता की आता तू गाणं शिकायला हरकत नाही, मला वाटतं की हे एवढ्या मोठ्या कलाकाराच्याच आयुष्याचं एक संचित असतं. तसं तुम्हाला ग इतके मुलं मुली तुमच्या इथे गाणं शिकून गेलेले आहेत, तर तुम्हाला असं वाटतं की गाण्याचा गाणं शिकणं हे तुलनेने आज सोपं आहे तुमच्या काळात होतं त्यापेक्षा?
कठीण आहे उलट, कारण मुलं तेवढा अभ्यास करत नाहीत.
अच्छा, पण शिकायची इच्छा असेल तर सोपं आहे.
हां, सोपं आहे. इच्छाशक्ती तुमची काय आहे त्याच्यावर सर्व गोष्टी अवलंबून आहेत. नुसतं ह्या पारावर गेला त्या पारावर गेला जब्बा घातला म्हणजे गाणं आलं असं होत नाही. ते काय अवॉर्ड बिवॉर्ड मिळतं ते वर्षभरासाठी असतं. इथून पुढे काय गाण्यासाठी काय करणार आहेस? कारण संगीताविषयी सध्या पोट भरण्याचं साधन राहिलेलं नाही. पूर्वीच्या लोकांनी ट्युशन ब्युशन घेतली, त्यांनी चांगले दिवस आणि ते नंतर गेले. पण सध्या मार्केटमध्ये तसं काही नाही. जरा चार गाणे म्हटले की झाला पॉप्युलर. त्यामुळे रियाज कोण करीत नाही. राग कुठल्या कुठल्या तालामध्ये आहे हे पूर्वीच्या लोकांनी क काम करून ठेवलेलं आहे. मग इथून पुढे शंभर वर्ष चाली चालतील एवढं मग काम हृदयनाथ मंगेशकर, श्रीनिवास खळे, स्नेहल भाटकर, अभिषेक यांनी सगळं करून ठेवलेलं आहे.
खूप मोठं संचित उभं केलेलं आहे.
हो.
आता निवृत्ती पश्चात तुम्हाला वेळ पण आहे, तर काय म्युझिकमध्ये करावंसं वाटतं तुम्हाला?
म्युझिकमध्ये काय करावं तर अभंग आणि मी माझ्याकडे मी जवळजवळ चाळीस अभंग विविध तालामध्ये विविध रागामध्ये संगीतबद्ध केलेले आहेत.
अच्छा,
पण सध्या पूर्वी कॅसेट निघायच्या, कॅसेट बंद, सी डी बंद ना, त्यामुळे ह्या चाली कोणाकडून गाऊन घ्यायच्या? मग तर स्टुडिओचं भाडं आलं, त्याला तेवढी मागणी नाही, लोकं तेवढं पूर्णपणे ऐकत नाहीत. किंवा सूरज भटांचे कधी गझल आहे ते सात अंतरे असले, एवढ्या लोकांकडे आता वेळ नाही. तुम्हाला काय म्हणायचं ते चार अंतरामध्ये सांगा. हा काळा काळाचा महिमा आहे. चांगलं कार्य करून आजही करावं. चांगला कोण गायक असेल त्याला शिकायची इच्छा असल्यास जरूर शिकवीन, फुकट शिकवीन, पैसे नकोत. कारण ते काय पैसे मिळवायचे वय संपलेलं आहे, पेन्शन आहे, सगळं सुखानं आनंदानं चालू आहे.
तसं देखावे बघण्याचं तुम्ही म्हटलं तसं आता एक अगदी शेवटला जातानाचा प्रश्न की आता इतकी दीर्घकाल तुमची इथे आकाशवाणीत सेवा झाली, इतका दीर्घकाळ तुम्ही या म्युझिकमध्ये आहात, वेगवेगळ्या भजन मंडळींबरोबर पण तुम्ही असोसिएटेड आहात, हा सगळा संगीताचा प्रवास कुठे जातोय असं वाटतं तुम्हाला?
हां हां हां. संगीताचा प्रवास हा शेवटच्या काळापर्यंत चालूच राहणार आहे. जोपर्यंत श्वास चालू आहे तोपर्यंत संगीत राहणारच आहे. कारण संगीत हे रसिकांच्या मनोरंजनाचं एक साधन आहे. दुसरं म्हणजे मेडिकल फॅसिलिटीमध्ये एखादा तुम्ही राग लावा, मालकच राग लावला, अमुक लावला, तर बरेच पेशंटना ते बरे पण होतात, असं मेडिकल सायन्सवाले सांगतात.
अच्छा. जे आत्ताच बाम म्हणाले श्रोते हो, तर मला असं वाटतं की संगीत हे असं त्यांनी सांगितलं की चाल कशी सुचते याचं काही असं एकदम दोन अधिक दोन चार असं उत्तर नाही आहे. तो भाव कळावा लागतो, ते राग मनात यावे लागतात आणि त्या भावाला पुढे नेणारी मग चाल येते. तर ज्यावेळेला आपण अशा कलाकाराला भेटतो त्यावेळेला आपल्याला कळतं की संगीत ही एक साधना आहे, तपश्चर्या आहे आणि ती करून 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 एक कलाकाराची निर्मिती होत असते असं मी म्हणतो. तुम्ही खूप संगीत दिलेलं आहे, खूप ठिकाणी तुम्ही परफॉर्म केलेलं आहे, तुमच्याकडे शिकलेल्यांनाही परफॉर्म केलेलं आहे आणि हे तसं पाहायला गेलं तर समाजाचीच याच्यावर मालकी आणि हक्क आहे आणि जितका तो हक्क निर्माण होतो तितका तो आनंद कलाकारालाही होतो की शेवटी समाजाचा आहे.
हो,
तर तुम्हाला शुभेच्छा देतो. तर तुमचा संगीताचा प्रवास असा सुरू राहो, अधिकाधिक तुमचे शिष्य निर्माण होत, ते वेगवेगळ्या व्यासपीठांवरनं त्याला संगीताला प्रसिद्धी मिळो, अशा सगळ्या शुभेच्छांसह तुमचा निरोप घेतो. नमस्कार.
इंद्रधनुष्य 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 इंद्रधनुष्य.
धन्यवाद.